नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. शिक्षण हे परिवर्तन आणि उन्नती साधन आहे-बाबा भांड. भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालयाचा सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाचा पारितोषिक वितरण समारंभ आणि स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात सह्याद्री शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय डॉक्टर सुधीर तांबे साहेब, प्रमुख अतिथी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक बाबा भांड, तसेच संचालिका आणि संगमनेर शहराच्या माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सोमनाथ सातपुते, संस्थेचे सह सेक्रेटरी दत्तात्रय चासकर, संस्थेचे रजिस्ट्रार BR Gawande sir, Sahyadri शिक्षण संस्थेचे संचालक सहादू पाटील खेमनर, विद्यालयाचे माजी गुणवंत विद्यार्थी माननीय प्रशांत वाकचौरे, सहाय्यक अभियंता कर्जत, माननीय सोपान अरोटे, कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई, माननीय शुभम लोहारे, सहाय्यक अभियंता संगमनेर, माननीय प्रतिभा खेमनर तमनर, उप अभियंता मृद आणि जलसंधारण कोपरगाव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत सह्याद्री गीत मंचाच्या विद्यार्थ्यांनी सुमधुर गीतानं केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्य माननीय बाबा भांड यांचा परिचय विद्यालयाचे ग्रंथपाल तुषार गायकर यांनी करून दिला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खेमनर KG sir यांनी शैक्षणिक वर्षाचे अहवाल वाचन PPTच्या माध्यमातून सचित्र करण्यात आले. यात शालेय, सहशालेय आणि विविध उपक्रमांचा आढावा घेतला. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख पाहुण्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. या शैक्षणिक वर्षात उल्लेखनीय कार्य केलेल्या विद्यालयातील विभाग प्रमुखांचाही सत्कार करण्यात आला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी लिहिलेले कथा, कविता, शालेय आणि सहशालेय उपक्रमांची, चालू शैक्षणिक उपक्रमांची दखल घेणारा विद्यालयाचा सह्याद्री अंक प्रमुख पाहुणे बाबा भांड आणि मान्यवरांच्या शुभहस्ते प्रकाशित करण्यात आला. पारितोषिक वितरणाचे प्रमुख अतिथी बाबा भांड यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की शिक्षण हे परिवर्तन आणि उन्नती साधन आहे. पुढे ते आपल्या मनोगतात म्हणाले की मी शालेय जीवनात वाचन आणि लेखनाला सुरुवात करून पहिले पुस्तक प्रकाशित केले. सुप्रसिद्ध मराठी प्रसिद्ध साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांच्याशी संपर्क आला. त्यांच्याकडून लेखन कार्याची प्रेरणा मिळाली. त्यातून लेखन कार्य सुरू केलं. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार समाजात जाऊन त्यांच्या अनुभवांचे लेखन आजतागायत करत आहे. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन डॉक्टर सुधीरजी तांबे म्हणाले की बहुजन समाजाला शिक्षणाचा अधिकार महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मिळवून दिला. ते काम पुढे नेण्याचं कार्य सयाजीराव गायकवाड यांनी केलं. या निमित्तानं विद्यालयाच्या विविध गुणधर्मांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. या कामी सांस्कृतिक कमिटीच्या प्रमुख श्रीमती पठारे मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मोलाचं काम केलं. विद्यार्थ्यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमात आपले विविध कलागुणांचे कलांचे दर्शन घडवले. या प्रसंगी सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचे आभार शिक्षक प्रतिनिधी दिघे AT sir यांनी केले, तर सूत्रसंचालन विरेश नवले यांनी केले. या प्रसंगी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका रणशूर मॅडम, पर्यवेक्षक पवार सर, शिक्षिका प्रतिनिधी सोनवणे मॅडम, शिक्षकेतर सेवक प्रतिनिधी प्रदीप गोसावी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवकवृंद, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशा प्रकारे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भाऊसाहेब गुंजाळ पाटील साहेब विद्यालयाचा पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला.